मनसेची भूमिका नेहमी बदलत चाललेली आहे त्यांचे एकेकाळी तेरा आमदार होते आणि आज त्यांच्याकडे फक्त एकच आमदार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारची लोकप्रियता ही घटत चाललेली आहे अशा परिस्थितीत त्यांना लोकसभेला पाठिंबा देऊन मनसेनं आपल्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे अशी प्रतिक्रिया आमदार राजन साळवी यांनी दिली आहे पंतप्रधान कडून शिवसेनेकडून घेतल्यानंतर मनसेची निर्मिती झाली निर्मिती झाल्यानंतर मराठी माणूस एक नेता पुढे येतो म्हटल्यानंतर लोकांच्या अपेक्षा होत्या परंतु तो अपेक्षा करत असताना आपण पूर्वित पाहिला तर आधीच्या सर्व निवडणुकीचा आव आढावा घेतला तर मनसे निश्चितपणे गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये तेरा आमदार निवडून आणले होते पण दुर्दैवाने आजच्या अडीला त्यांचा फक्त एकच आमदार आहे आणि आजच्या घडीला ह्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज त्यांनी जो महायुतीला जो पाठिंबा दिलेला आहे दुर्दैवाची गोष्ट आहे आज आपण पाहिलं भाजप असेल नरेंद्र मोदी असतील त्यांचा परिवार असेल त्यांची लोकप्रियता घटत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना भाजपला पाठिंबा देणं म्हणजे आपल्या पायावरती धोंडा मारून घेणं असं माझं मत या ठिकाणी आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये ही महायुती यशस्वी होणार नाही हा मला विश्वास आहे